आज ह्या पद्धतीने भेंडी केली आणि सगळ्यांना खूपच आवडली. चला तर मग बघूया. इथे मी भेंडी आधी धुवून कोरडी पुसून अशा पद्धतीने चिरून घेतली होती. आता कढईत तेल टाकून भेंडी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. इथे तेल थोडं जास्तच टाकायचं आहे. आता आपली भेंडी छान फ्राय झालेली आहे. हिला आता आपण बाजूला काढून घेऊ आणि परत ह्याच कढईत तेल घ्यायचं आहे. आता तेलात नेहमीची फोडणी म्हणजे जिरे, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. आता हिंग टाकायचं आहे. आता इथे मी बारीक लसूण आणि आलं कट करून घेतलं होतं मी चॉपरमध्ये, ते टाकलं आहे. आलं लसणाचा कलर बदलला, थोडा गोल्डन ब्राऊन झाला की त्यात मी कांदा टाकला आहे. कांदा, टोमॅटो सगळं मी चॉपरमध्येच बारीक करून घेतलं होतं. आता इथे कांदा टाकला आहे मी. कांदा पण आपल्याला थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत फ्राय करायचा आहे. कांदा फ्राय झाला की त्यात आपण टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो टाकला की लगेचच आपले कोरडे मसाले, जसं 1.5 चमचा तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि 1 चमचा धने पावडर टाकायची आहे. आता इथे लगेच मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकला की कांदा लगेचच छान शिजतो आणि मऊ होत असतो. इथे बघू शकता तुम्ही, थोडा चमच्याने कांदा आणि टोमॅटो असा मॅश करून घ्यायचा आहे. थोडा वेळ आणखी परतलं की छान मऊ होतो आपला टोमॅटो आणि कांदा. आता आपण याला एक वाफ देणार आहोत. बघा, 1 ते 2 मिनिट वाफ द्यायची आहे फक्त. बघा, छान झालं आहे आपलं. आता इथे आपण फ्राय केलेली भेंडी टाकणार आहोत आणि छान परतून घ्यायचं आहे. आपण भेंडी आधीच फ्राय केली आहे, त्यामुळे आता भेंडी शिजायला अजिबात आपल्याला वेळ लागणार नाही आहे. 1 ते 2 मिनिट फक्त हा सगळा मसाला भेंडीला छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता मी चिरलेली कोथिंबीर टाकते आहे आणि कसुरी मेथी ती हातावर क्रश करून याच्यात टाकायची आहे.
कसुरी मेथीने भाज्यांना वेगळाच स्वाद येतो. इथे कसुरी मेथी टाकली आहे मी. आता परत आपण झाकण ठेवून भेंडीला एक वाफ देणार आहोत. वाफ दिली की मसाला छान भेंडीला मुरतो आणि भेंडी चविष्ट होते. इथे तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकू शकता, मी काय टाकलेला नाही आहे. पण रेसिपी आवडली असेल तर ट्राय करा, कमेंट्समध्ये सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. Stay tune.